Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथील ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार सुरू असून वॉर्ड क्रमांक 3 मधील नागरिकांना सांडपाणी साचल्यामुळे होणाऱ्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी ग्रामपंचायतला लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांच्याकडे BDO व विस्तार अधिकारी यांना तक्रार दिलेली होती, तरीही विस्तार अधिकारी व ग्रामसेवक यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. चांगदेव ग्रामपंचायत वॉर्ड क्रमांक 3, वॉर्ड क्रमांक 4 मधून सांडपाणी वॉर्ड क्रमांक 3 मध्ये येत आहे. तरी हे ग्रामपंचायतने आश्वासन दिले होते की आम्ही पूर्ण गटारीचे बांधकाम करून सांडपाण्याचे विल्हेवाट लावून देऊ. तरीसुद्धा सरपंच व ग्रामसेवक यांना गटारीची विचारपूस केली असता सरपंच व ग्रामसेवक यांनी सांगितले होते की गटार मंजूर झालेली आहे, गटारीचे 3-4 महिन्यात बांधकाम पूर्ण करून देऊ असे आश्वासन ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांनी दिले, तरी आश्वासन पूर्ण केलेले नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु आता पावसाळा चालू झाल्यामुळे तिथे वॉर्ड क्रमांक 4 व वॉर्ड क्रमांक 3 येथील सांडपाणी येऊन साचत आहे आणि त्या साचलेल्या पाण्याचा दुर्गंध व तिथे झाडे, झुडपे व गवत वाढल्याने नैसर्गिक जीव म्हणजेच साप, विषारी कीटकांचा वावर दिसतो. गटारीचे पाणी पुढे जात नसल्याने तेथील नागरिकांना त्रास होत आहे. नागरिकांच्या घरांमध्ये पाणी घुसत आहे, त्यांना बाहेर जाण्यासाठी सुद्धा मार्ग नाही व सांडपाणी साचून तिथे डास तयार होत आहेत. यामुळे नागरिकांना मलेरिया, जुलाब, डेंग्यू अशा प्रकारचे आजार पसरत आहेत. तरी नागरिकांची एक कळकळीची विनंती आहे की ग्रामपंचायत चांगदेवमधील सरपंच, ग्रामसेवक, सदस्य, विस्ताराधिकारी किंवा पंचायत समिती BDO किंवा जिल्हा परिषद CO यांनी लक्ष देऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासाचे निवारण करावे असे नागरिकांकडून बोलले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.